काँग्रेसच्या सुप्रिया श्रीनेत नावाच्या ज्या नेत्या आहेत त्यांच्या का ट्विटनं जरासं चक्रावल्यासारखं झालं मला. मी ट्विटबद्दल बोलतोय बरं का, तो हळूच घंटी वाजवण्याचा जो व्हिडिओ आला आहे ना त्याबद्दल नाही. तर हळूच घंटी वाजवण्याचा व्हिडिओ म्हणजे काय, असे चेहरे केलेले अनेक प्रेक्षक मला स्क्रीनच्या अलीकडून मला दिसत आहेत पलीकडचे. त्या बिचाऱ्यांचा गोंधळ उडू नये म्हणून दाखवून टाकतो तो व्हिडिओ घंटी वाजवण्याचा. घ्या बघून. पाहिलं? आता आपण त्या ट्विटकडे वळूयात. आता ती घंटी वगैरे विसरा. स्क्रीनवर दिसत असेलच तुम्हाला ते ट्विट. त्यात सुप्रिया श्रीनेत यांनी काही प्रश्न विचारले आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कुणीच दिलेली नाहीत. पण सामान्यांच्या मनात आता गोंधळ उडवायला हे असले प्रश्न पुरेसे आहेत. जी सेवन परिषद हा जो काही प्रकार आहे त्यात जगातल्या सो कॉल्ड शक्तिशाली म्हणवल्या जाणाऱ्या सात राष्ट्रांचा समावेश असतो. भारत सध्या तरी त्या शक्तिशाली सो कॉल्ड शक्तिशाली सात राष्ट्रांच्या यादीत नाही आहे. मग भारताला, भारताच्या पंतप्रधानांना जी सेवन परिषदेचं आमंत्रण का दिलं जातं? सुप्रिया श्रीनेत यांनी जे प्रश्न विचारलेत ते तसे बघायला गेलं तर योग्य आहेत. त्यातला पहिलाच प्रश्न, नरेंद्र modi इटली क्यों गए थे? हम जी सेवन के मेंबर देश नहीं है, राष्ट्राध्यक्षों से कोई बड़ी मीटिंग नहीं थी, कोई बड़े संधि या सौदे नहीं हुए, कहीं कोई वक्तव्य या भाषण नहीं दिया, और अब तो यूक्रेन डिक्लेरेशन से भी दूर रहने का फैसला कर लिया. तो क्या हर लीडर के गले पड़ने और सेल्फी खिंचवाने गए थे या खंडित जनादेश से देश का ध्यान भटकाने गए थे? हे त्यांचे प्रश्न आहेत. जी सेवन परिषदेचं यजमानपद भूषवणाऱ्या इटालीनं भारतात लोकसभा निवडणुका होण्याआधीच भारताच्या पंतप्रधानांना या परिषदेला उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं होतं. निवडणुकांचे निकाल काठावर का होईना भाजपाच्या बाजूने लागले, नाहीतर यू पी ए जिंकली असती तर यू पी एचा पंतप्रधान कदाचित राहुल गांधीच भारताचं प्रतिनिधित्व करायला इटलीला गेले असते, कोणी सांगावं. पण एन डी एला बहुमत मिळालं आणि हे घडलं नाही. पुन्हा सांगतो, हे निमंत्रण भारताच्या पंतप्रधानांना होतं, मोदींना नाही. आता भारत जी सेवनमध्ये नाही आहे तरीही भारताला का बोलावतात हा प्रश्न उरतोच. तर जी सेवनमधल्या सात राष्ट्रांपैकी कित्येक देश हे सध्या क्रायसिसमधून जात आहेत. त्यांच्या देशात सारं काही आलबेल नाही आहे. कोणाच्या अर्थव्यवस्थेला घरघर लागली आहे, कोण युद्धाला सामोरं जातो आहे, तर कोणाला काय, तर कोणाचं काय.
ब्रिटन फ्रान्सला इस्लामिक कट्टरवाद्यांनी घेरलं आहे. या दोन देशांमध्ये मुस्लिम शरणार्थी एवढे घुसले आहेत, त्यांची संख्या एवढी प्रचंड वाढली आहे की ते शरणार्थी आता त्या देशाचा कायदा आणि सुव्यवस्था त्यालाच धोका बनलेत. ब्रिटनच्या मेट्रो स्टेशन बाहेर, एअरपोर्टच्या बाहेर आता खुलेआम अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या जात आहेत. ब्रिटनमध्येही शरिया कानून लागू करा अशी मागणी हे शरणार्थी करू लागले. म्हणजे आसऱ्याला आलेला हा भट ओसरी बळकावून बसलाय थोडक्यात. असंच काहीसं चित्र निर्माण झालं ना. फ्रान्समध्ये तर इस्लाम विरोधात कोणी फ्रेंच नागरिक ब्र देखील काढू शकत नाही, त्याला तिथेच सर तनसे जुदाची शिक्षा मिळते. कॅनडा हा तर खलिस्तानवाल्यांचा जो खलिस्तानवाद्यांचा गड बनला आहे. जर्मनीतही मंदीचं वातावरण आहे. जपानच्या प्रगतीचा वेग मंदावला आहे. अमेरिकेच्या सध्याच्या अध्यक्षांबद्दल तर एक धक्कादायक माहिती बाहेर आली आहे. जो बायडन हे नावाला अध्यक्ष आहेत, त्यांच्या मागून सगळा कारभार बराक ओबामा चालवत आहेत. बायडन यांच्या वाढत्या वयामुळे त्यांना कुठलासा गंभीर आजारही झाला आहे म्हणे, त्यामुळे ते सध्या भ्रमिष्ठासारखे वागतात असंही जाणवतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर इमर्जिंग कंट्रीज म्हणून भारत जो अकरावरून पाचव्या क्रमांकावरची अर्थव्यवस्था बनला आहे, दशक संपेपर्यंत कदाचित तिसऱ्या नंबरवरही येईल. नाही म्हटलं तरी भारतानं आपल्या यशस्वी आणि युनिक परराष्ट्र धोरणांच्या जोरावर जगाच्या पाठीवर दरारा निर्माण केलेला आहे. म्हणूनच भारत हा अशा परिषदांमध्ये निमंत्रित असतो. भारतासह सौदी अरेबियासारखे काही देश, आफ्रिकेतले काही देश या समिटला निमंत्रित होते. हे निमंत्रण म्हणजे भारताचा जागतिक पातळीवरचा सन्मान आहे. मग हम जी सेवन के मेंबर देश नहीं है, फिर नरेंद्र modi इटली क्यों गए थे, असले टुकार सवाल विचारणाऱ्या घंटीबाज लोकांना आपण कशाला भाव द्यायचा, नाही का? दुसरं म्हणजे रशिया युक्रेन युद्धानंतर बलाढ्य रशियाची ताकद क्षीण झाली आहे. तर हे पाहून जी सेवन कंट्रीजनी युक्रेन डिक्लेरेशन केलं, ज्यात रशियाच्या मालकीच्या युरोपातल्या मालमत्ता, फ्रेंच आणि स्विस बँकेतला पैसा, सोनं हे युक्रेनला देण्यात येणार आहे. जवळपास त्यांनी हडप केलेलं आहे. आता भारताचंही मो प्रचंड मोठ्या प्रमाणातलं सोनं स्विस बँकेत होतं. त्यातलं एक लाख टन सोनं मोदींनी युक्रेन डिक्लेरेशन होण्याआधीच भारतात आणले परत. बाकीचं सोनं लवकरच आणलं जाणार आहे. भारताचे जे परदेशातले काही बेटांवरचे लष्करी तळ आहेत, त्या जागा, ती बेटं भारताने लीजवर घेतलेली आहेत. त्यावर हे युरोपीय समुदायातले देश हक्क सांगू शकत नाहीत सध्या तरी. पण भारताला रशियासारखी वागणूक देण्याआधी त्यांना हजारदा विचार करावा लागेल. असा दरारा सध्या भारतीय नेतृत्वानं निर्माण करून ठेवलेला आहे. त्यामुळं तसं काही होणार नाही एवढं निश्चित. आता सुप्रिया श्रीनेत यांचा एक महत्त्वाचा प्रश्न.
त्या एवढ्या अस्वस्थ का आहेत याचा खुलासाच या उत्तरानं किंवा या उत्तरातून होणार आहे. कुठल्या देशासमवेत करार मदार किंवा उद्योगविषयक संधी झाली का? चर्चा झाली का? नाही झाली. इटलीच्या राजनैतिक अधिकाऱ्यांनी मोदींना एक दोनशे पंचवीस पानांचं बाड सोपवल्याची बातमी दिल्लीतल्या काही शोध पत्रकारांपर्यंत पोहोचलेली आहे. या दोनशे पंचवीस पानांच्या अहवालात कुठलाही करार मदार नसला तरी ते बाड अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यातल्या माहितीमुळे इटली हे ज्यांचं माहेर आहे त्या सोनिया अँटोनियो मायनो यांची पोलखोल होणार आहे. दोन हजार तेरा साली उघडकीस आलेल्या एका घोटाळ्याची तेव्हाच दाखल झालेली चार्जशीट यावर सखोल चौकशी झाली असती तर आपले इटालियन पाहुणे कदाचित आज गजाआड असते. ऑगस्टा वेस्टलँड नावाचा हा घोटाळा होता. भारतात तेव्हा काँग्रेसचं यू पी ए दोनवालं सरकार होतं. राजकीय व्ही व्ही I पींसाठी सुरक्षित अशा हेलिकॉप्टर्सच्या खरेदीचं ते कंत्राट होतं. संरक्षण विभागाच्या अहवालानुसार किमान सहा हजार फुटांवरून उडणारं हेलिकॉप्टर जे रडार आणि क्षेपणास्त्र यांच्या कक्षेत येणार नाही, बुलेट प्रूफ असेल आणि अशा काही नॉर्म्सवर आधारित जी काही हेलिकॉप्टर्स असतील ती विकत घेण्याचा प्रस्ताव होता. तीन हजार सातशे कोटींचा सौदा होता. कंपनी पण एक इटालियन शोधली गेली होती. फिन मेकॅनिका नावाची कंपनीचं ऑगस्टा वेस्टलँड ब्रँडची बारा हेलिकॉप्टर्स भारतीय हवाई दलानं खरेदी केली, ज्यात मोठा घपला झाला. ही हेलिकॉप्टर्स साडेचार हजार फुटावरून उडू शकणारी आहेत. या उंचीवर उडणारं काहीही रडार पकडू शकतं. एखादं पाच हजार फूट मारा करणारं क्षेपणास्त्र ते हेलिकॉप्टर सहज पाडू शकतं. तरी देखील या उणीवा लपवत हा सौदा पार पडला. उणीवा लपवण्यासाठी अनेकांना लाच दिली गेली. साडेपाचशे कोटी रुपये वाटले गेले लाच देण्यासाठी. हा सौदा ज्या दलालांमार्फत केला गेला त्या दलालांसह फिन मेकॅनिकाचा सीईओ ग्युसेप ओर्सी याला अटक झाली. त्यातल्या दोन दलालांना भारताच्या ताब्यात दिलेलं आहे. त्यातला एक मला वाटतं जामिनावर सुटला आणि जो प्रमुख दलाल आहे ख्रिश्चन मिशेल हा तिहार तुरुंगात डांबलेला आहे. या दलालाने एक नोट दिली होती ज्यावर काही इनिशियल्स लिहिलेली होती की या अमुक तमुक माणसाला एवढे पैसे पोचवलेत. त्यात A F P L B U R A P असे इनिशियल्स लिहिलेले आहेत. ख्रिश्चन मिशेलला जेव्हा विचारलं गेलं, त्याची चौकशी झाली, तेव्हा त्यानं ए एफ म्हणजे air force chief, P L म्हणजे पॉलिटिकल लीडर, ए पी म्हणजे सोनिया गांधींचे खास सहाय्यक अहमद पटेल असे काही खुलासे केलेले. या लाचखोरीत तत्कालीन वायुसेना अध्यक्ष एस पी त्यागी आणि त्यांचे काही नातेवाईक तेही अडकले होते. त्यांना अटकाही झाल्यात. डिफेन्स सेक्रेटरी, माजी पंतप्रधान, सत्ताधारी पक्षाच्या अध्यक्षा त्यावेळच्या अशा लोकांची नावं पुढे आलेली आहेत. भारतात हे प्रकरण थंडावलं कारण ज्यांना अटका झाल्या त्यांच्या संपत्तीवर टाच आणून बऱ्यापैकी म्हणजे जवळपास पंचेचाळीस टक्के रक्कम वसूल केली गेली. पण इटालीच्या मिलान कोर्ट ऑफ अपीलनं आपला तपास पूर्ण करून अंतिम निर्णय दिलेला आहे. तो निर्णय जो आहे तोच दोनशे पंचवीस पानांचा हा जो अहवाल आहे तो.
जो इटलीत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदींना इटलीच्या वरिष्ठ राजनैतिक अधिकाऱ्यांनी सुपूर्द केला आहे. ऑगस्टा वेस्टलँडसारख्या प्रकरणात भारताचे वायुदल प्रमुख, संरक्षण सचिव, तत्कालीन संरक्षण मंत्री ए के अँटनी हे सगळेच अडकलेले आहेत. मनमोहन सिंग यांना अंधारात ठेवून हा भ्रष्टाचार करणाऱ्या पी एल म्हणजे big political leader Sonia Gandhi या सगळ्यांनाही साडेपाचशे करोड वाटले गेले. हे त्या दलालानं मान्य केलेलं आहे. त्याला सी बी आयनं सगळ्यांचे फोटो दाखवून कन्फर्म करून घेतले की हेच लोक होते ज्यांना त्याने पैसे पोचवले. आता मिलान कोर्ट ऑफ अपीलचा निर्णय, जो अंतिम निर्णय आहे, तो आता हातात पडल्यावर तरी भारत सरकार देशाच्या सुरक्षेचा सौदा करणाऱ्यांना कठोर सजा देणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण हे प्रकरण तसं बघायला गेलं तर ओपन अँड शट केससारखं होतं. सगळे आरोपी आणि प्रत्यक्ष दोषी हे नजरेसमोर होते. त्यांना मिळालेल्या रकमेचा मनी ट्रेलही आता उघड झालेला होता. पण इटलीच्या कोर्टानं त्यावर उमटवलेली कायदेशीर मोहर, जिला सोनिया फाईल्स असं नाव दिलं गेलं आहे, ती सोनिया फाईल्स modi स्वतःच्या हातानं भारतात घेऊन आले आहेत आणि ही बाब सुप्रिया श्रीनेत यांच्या लक्षात आलेली असणारच. त्यामुळेच त्या एवढ्या बेचैन दिसत आहेत, कुठली छोटी मोठी घंटी वाजवत हिंडतायत. महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणात तेव्हा वातावरण गढूळ करण्याचं काम काही दिल्लीतल्या खान मार्केट गँग पत्रकारांनाही फिन मेकॅनिकाकडून मोठ्या रकमा देऊन करून घेतलं गेलं होतं. हे सुद्धा त्या निकालपत्रात स्पष्ट लिहिलेलं आहे. आपल्याकडे सी बी आयनं दोन हजार अठरा साली जे पुरवणी आरोपपत्र जोडलं या प्रकरणात, त्यात राजू संथानम, मनु पब्बी आणि द वायरवाल्या शेखर गुप्तांचं नावही आहे. आता तुम्ही म्हणाले पत्रकार यात कसे आहेत? modi इटालीला नुसते त्या जी सेवन समिटसाठी गेले नव्हते, तर त्यामागे सोनिया फाईल्स हे मोठं ऑपरेशन दडलेलं होतं. मला वाटतं सुप्रिया श्रीनेत यांनाही दिल्लीतल्या त्या पत्रकारांकडून या बातमीचा सुगावा लागला असणारच. तेव्हाच त्यांचं पुढचं ट्विट जी सेवन इटली किंवा मेलोडीवर नसेल अशी आपण आशा करूया. त्याही पुढे जाऊन इटालियन दलालांचे इटालियन मोरके गजाआड जातील, भारताला बर्बाद करण्याचं आणि एक ईसाई राष्ट्र बनवण्याचं स्वप्न घेऊन भारतात आलेल्या व्हॅटिकनच्या एजंटांची लवकरात लवकर पोलखोल होईल, त्यांचे खरे चेहरे जगासमोर येतील अशी आशा करूयात. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.